आपण पाहत आहात sangharshayan न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. ॲडव्होकेट असीम सरोदे यांची 3 महिन्यासाठी वकिली सनद रद्द याचा जाहीर निषेध. लोकशाहीला घातक आणि हुकुमशाहीकडे चाललेली वाटचाल. प्राध्यापक सुकुमार कांबळे.
हे सगळं जे शासनाचं काम झालं आहे, केंद्राचं, राज्याचं, ते लोकशाहीला घातक आहे. लोकशाही त्यांना मान्य नाही असंच दिसतं चित्र. हुकुमशाहीकडे सगळी वाटचाल चाललेली आहे. आताच नुकती एक बातमी मला कळालं की असीम सरवदे हे शासनाच्या विरोधात बोलले, हा रिपोर्ट त्यांनी घेतला आणि बार काउन्सिल ऑफ गोव्यानं त्यांना 3 महिन्यासाठी निलंबित केलेलं आहे कामापासून. ही काय लोकशाही नव्हे, ही हुकुमशाहीकडे चाललेली वाटचाल आहे. म्हणजे बार काउन्सिल ऑफ इंडिया असेल, बार काउन्सिल ऑफ गोवा असेल, बार काउन्सिल ऑफ राज्याचे असेल, हे कायद्याचं संगोपन करणारं ते बार काउन्सिल असतं. तिथंसुद्धा जर कायद्याला प्रमाण मानून जर काम होत नसेल तर ते निषेधार्थ आहे. आणि म्हणून असीम सरवदे काय बोलले की शासन आज लोकशाही पद्धतीने काम करत नाही, न्याय देत नाही. घटनेनं बोलण्याचं स्वातंत्र्य दिलं आहे, मतं मांडण्याचं स्वातंत्र्य दिलं आहे, ते मतं मांडण्याचं, बोलण्याचं स्वातंत्र्यसुद्धा हे शासन हिरावून घेतो आहे. ह्याचाच अर्थ, ह्याचंच एक उदाहरण म्हणून असीम सरोदेंना 3 महिन्यासाठी निलंबित करणं, ज्यांनी जे निर्णय घेतले, मग ते केंद्र असेल किंवा बार काउन्सिल असेल, याचा आम्ही सगळ्यांच्या वतीनं, विशेषतः आम्ही डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आणि आमच्या पुरस्कार प्राप्त संघटनेच्या वतीनं जाहीर निषेध करतो. हा निर्णय लवकरात लवकर त्यांनी माघार घ्यावा. अरे, सुप्रीम कोर्टाच्या जजला बूट मारला तर त्याच्यावर काय कारवाई नाही. सुप्रीम कोर्टाचे जज एक मागासवर्गीय का झाला म्हणून पोट तिडकीनं बूट मारणाऱ्यावर कुठलीही कारवाई नाही. आणि नुसतं शासनाच्या विरोधात बोललं तर त्या सरोदेवर 3 महिन्याची निलंबनाची कारवाई होते. कुठल्या कायद्यात बसतं? असे हे केंद्र सरकारच्या दबावाखाली काम करणारे जे बार काउन्सिल आहे ते कॅन्सल केले पाहिजेत, बरखास्त केले पाहिजेत आणि जे घटनेला, कायद्याला मानणाऱ्यांची त्याच्यावर नेमणूक झाली पाहिजे. तातडीनं तो निर्णय असीम सरोदेचा माघार घ्यावा, अन्यथा राज्यभर आम्हाला आंदोलन करावं लागेल, निषेधार्थ आंदोलन करावं, ते करण्याची तयारी आमची आहे.
sangharshayan न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.